मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज, अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय.
नाना पटोलेंनी तुमचा बाप काढला, बिघडलं कुठं? माणिकराव कोकाटे जे राज्याचे कृषी मंत्री आहेत ते काय म्हणतात? शेतकरी कर्ज घेतात आणि फेडत नाही. शेतकरी कर्ज घेतात पण त्याच्यामध्ये मुलींचे लग्न करतात, साखरपुडे करतात आणि पैसे खर्च करून टाकतात. कर्ज पाहिजे कशाला? माणिकराव कोकाटे याच्यावरच थांबत नाहीत, ते पुढे अजून म्हणतात की दुष्काळ पडला किंवा पीक विमा त्या ठिकाणी नुकसान भरपाई म्हणून दिला गेला पाहिजे आणि त्याच्याहून शेतकऱ्याची इज्जत काढतात, तरीही लोक गप्प बसतात. राज्याचा कृषी मंत्री शेतकऱ्यांची टिंगल करतो, काही घालून पाडून बोलतो, तरी त्यांच्या पक्षाचे नेते त्यांच्यावर कारवाई करत नाहीत. सत्ताधारी दुसरेच बबनराव लोणीकर साहेब काय म्हणतात की बेट्यानो, तुम्ही इथं गाव खेड्यामध्ये चर्चा करता, गप्पा मारता, सरकार विरोधात बोलता, तुमच्या अंगावरचे कपडे आमच्या मोदी साहेबांमुळे, तुमच्या घरातल्या आया बहिणींना पैसे आम्ही देतो, किंवा तुम्ही जे जगताय, जे तुम्हाला खायला मिळतंय ते मोदींमुळं, तुमचा बाप तुम्हाला जे काही करत नाही ते सगळं मोदी करतात. याचा अर्थ बापाचा दर्जा स्वतःच्या बापाला देत नाही तर कुणाला दिला जातो? हे मी नाही म्हणत, हे ते लोणीकर म्हणालेत. शब्द इकडे तिकडे असू शकतील, परंतु भाजपच्या कुठल्याही नेत्यांनी लोणीकरांचे कान टोचले नाहीत. महिला भगिनींना तर काय म्हणले, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात ना, आम्ही उपकार करतोय तुमच्यावर. मग एवढं सगळं बोलून जर राज्याच्या कृषी मंत्र्यावर किंवा भाजपच्या आमदारावर, माजी मंत्र्यांवर फडणवीस आणि त्यांची लोक अर्थात देवाभाऊ काहीच चकार शब्द बोलत नाहीत, कारवाई करत नाहीत, कोकाटेंबद्दल ajit pawar काहीच बोलत नाहीत, सगळे आपल्या आपल्या लोकांना पाठीशी घालतात. आज जर विधिमंडळामध्ये शेतकऱ्यांचा कैवार घेऊन एक आमदार सभागृहामध्ये या वाचाळवीरांची चर्चा करतात, त्यांची इज्जत काढतात, म्हणजे शेतकऱ्यांचा बाप होऊ शकतो का पैसे देणारा? हा प्रश्न प्रश्न उपस्थित केला त्यांनी फक्त. का मिरच्या झोंबाव्या? नाना पटोलेंना एक दिवसासाठी निलंबित केलं. जर आपल्या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये, अधिवेशनामध्ये विरोधी बाकावरच्या आमदारांनी प्रश्न उपस्थित करायचे नाही, बोलायचं नाही, भूमिका मांडायची नाही, हे साफ चुकीचं आहे किंवा नाही? बरं, हे आपण का या सगळ्या गोष्टीबद्दल बोलतोय? कारण या सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी, मंत्र्यांनी सर्वसामान्य लोकांची इज्जत काढली, अवकात काढली. फुकटात सगळं मिळतंय असं म्हणतात लाडक्या बहिणीला. आता भगिनीबद्दल इतकं वादग्रस्त तो लोणीकर बोलले, मग नाना पटोलेंना सभागृहात राग आला तर बिघडलं कुठं? ते फक्त म्हणतायत त्यांच्या वक्तव्यांना आवर घाला आणि त्यांच्यावर कारवाई करा आणि लोकांना ज्या नुकसान भरपाई अपेक्षित असतात त्या त्यांना मिळाल्या पाहिजेत. याच प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा. शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर सध्या अडचणीत आहे. सरकारची धोरणं शेतकऱ्यांच्या बाजूने नाही. अवकाळी पाऊस येतोय, सध्या तर प्रचंड पाऊस पडतोय. पूर्वी शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. त्याच्या अगोदर कर्जमाफीच्या घोषणा झाल्या, चर्चा घ्यायला झाल्या, कर्जमाफी केली नाही. स्वामीनाथन आयोग लागू करणार होते, पिकांना हमी भाव देणार होते, काही केलेलं नाही. शेतकरी बांधावर रडतोय, मरतोय, कुटुंब उद्ध्वस्त होतंय, कुणाला काही देणं घेणं नाही. या सगळ्या घाई गडबडीमध्ये एक गोष्ट समजून घेण्यासारखी आहे, शेतकऱ्यांचा कैवारी त्या सभागृहामध्ये बोलला तर त्याच्या बाजूने कोण उभं राहत नाही. आणि आता कैवारीच उरलेले नाहीत आणि जे लोक प्रतिनिधी शेतकऱ्यांप्रती बोलतात त्यांना निलंबित केलं जातं. त्याची दोन कारणं आहेत आणि या मुद्द्यावर मित्रांनो आपण थोडा प्रकाश टाकला पाहिजे.
शेतकऱ्यांच्या मदतीला तर सरकार येत नाही, परंतु शेतकऱ्यांची कुचेष्टा करण्यासाठी हे आमदार खासदार ही सगळी लोक प्रयत्नशील असतात. कोकाटेंनी एकदा नाही दोनदा इतकी वादग्रस्त वक्तव्य केली. हे तेच कोकाटे आहेत ज्यांच्यावर गोरगरिबांची घरं लाटलेला आणि ती आपल्या ताब्यात ठेवलेली याच्यावर तीस वर्षापूर्वीचा गुन्हा आता काही चार सहा आठ महिन्यापूर्वी त्यांना शिक्षा झाली, त्याच्यामध्ये तरी त्यांचा राजीनामा मागितला नाही किंवा त्यांनी दिला नाही. नेत्यांनी सुद्धा पाठीशी घातलं, सरकार त्यांच्याच मागं पाठीशी उभं राहिलं. तो माणूस शेतकऱ्याची चेष्टा करतो, त्यांच्या मुलाबाळांची चेष्टा करतो, चकार शब्द काढला गेलेला नाही. इतके निर्दयी म्हणजे निर्दयी मानसिकता कशी काय असू शकते? बबनराव लोणीकर सारखा माणूस जर शेतकऱ्यांप्रती, त्यांच्या मुलांप्रती, विरोधकांप्रती इतकं घाणेरडं बोलत असेल, विरोधक कसले हो? ज्या लाडक्या बहिणींनी तुम्ही पंधराशे रुपये वाटले म्हणून भरभरून तुम्हाला मतदान केलं, तुम्ही त्याच महिलांना, त्यांच्या मुलांना, बायकांना किंवा त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना तुम्ही आमच्या जीवावर जगतात म्हणतात. लोणीकर असं म्हणाले, तुमच्या घरात तुमच्या आया बहिणीला जे पैसे मिळतात ते आमच्याकडून, तुमच्या अंगावर जे कपडे, पायात चप्पल आहे ते आमच्या आमच्यामुळं, तुम्हाला चार घास खायला मिळतात ते आमच्यामुळं, शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळतात मोदी साहेबांमुळं, आमच्यामुळं. आम्ही जर ते केलं नाही तर तुमचं काय खरं नाही, भिकेला लागल असं म्हणायचं असेल त्यांना. म्हणजे आम्ही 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 बबनराव लोणीकर किंवा त्यांच्या पक्षाच्या लोकांनी कधी विचारलंय का त्यांच्या पगार किती आहे आमदारकीचा? तुमच्या घरातले, तुमच्या खिशातले काही पैसे दिलेत का तुम्ही सरकारच्या या योजनेला? लोणीकरांच्या जिल्ह्यामध्ये लोणीकरांच्याच प्रॉपर्टीमधून खर्च होतात का हे सगळे? याची जर गांभीर्यानं चर्चा करायची म्हणलं तर अत्यंत मुंग्या झोंबतील तुम्हाला. आणि तुम्ही लोक जर अशा पद्धतीनं वक्तव्य करत असाल हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि हे मांडण्यासाठी मी आलो. लोणीकर कोकाटे तो झाके, नाना पटोलेंनी सगळं सांगितलंय आणि अशा वाचाळवीरांवर कारवाई झाली पाहिजे ही संवैधानिक बाब सुद्धा आहे. कारण बाहेर पोलीस काय अजिबात सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जाणार नाहीत, तक्रारी आल्या तरी काय करणार नाहीत. ईडीच्या नोटीस त्यांच्या चौकशा पूर्वी होत्या, भाजप सोबत हे लोक नव्हते. आता सगळे शांत झोपतायत का?
हा कशाचा चमत्कार आहे? हा पदाच्या गैरवापराचा चमत्कार आहे. तरी सुद्धा मला त्या गैरवापराबद्दल बोलायचं नाही. आता जर म्हणजे ज्या पद्धतीनं टार्गेट करून बोललं जाते लोणीकरांकडून, कोकाटेंकडून किंवा समाजांप्रती, या लोकांवर खरं तर कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ते सोडून कोकाटेच आता जर दुसऱ्यावर करायला लागले असतील का, ते पळून गेलेले जे खरंच चोरी करायला आले होते, जे प्रमुख आरोपी होते, कुठल्या बिळात लपले? आजही महाराष्ट्रातली कायदा व्यवस्था सुव्यवस्था अत्यंत बकाल अवस्थेमध्ये आहे आणि हे गप्पा वेगळ्या वेगळ्या मारतात. हे सगळं आणि संपूर्ण प्रकरण गंभीर आहे, म्हणून मी आपल्या समोर आलो. तुमचं काय मत आहे? नाना पटोलेंचं निलंबन तात्काळ रद्द केलं पाहिजे का? आणि जे जे वाचाळवीर आहेत मागच्या काही दिवसापूर्वी त्यांचा डेटा काढा, बघा हे किती किती पटीनं घाणेरडं बोलतात. अशा लोकांचं खरं तर लांगुल चालन केलं पाहिजे नाही पाहिजे, या स्पष्ट मताचा मी आहे, म्हणून मी ही चर्चा केली. मला अजिबात या सगळ्या प्रक्रियेमध्ये या काही व्यक्तींचं अजिबात आवडलेलं नाही, त्याच्यापैकी ही सगळी मंडळी आहेत आणि म्हणून मला आपल्या समोर बोलायचं होतं. दुर्दैवानी तिकडेही सुट्टी असल्यामुळं तिकडची सगळी मंडळी इकडे आली, परंतु हे सगळं अत्यंत गुन्हास्पद आणि वाईट आहे, एवढंच मला सांगायचं आहे. कधीही चांगल्या लोकांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, वाईट लोकांच्या नाही. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. जय शिवराय. धन्यवाद.